नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय, तिथल्या उमेदवारांना भेटतोय, सामान्य जनतेला भेटतोय. आता सध्या आपण बिदाल जिल्हा आंधळी जिल्हा परिषद गटामध्ये आहे, तर आपण त्यांना बोलूया, त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख सांगा सर.
नमस्कार, माझे नाव दीपाली गणेश जगदाळे. मी मलेवडी गावची रहिवासी आहे आणि गेले 3 वर्षापासून मी गावचा लोकनियुक्त सरपंच म्हणून कारभार पाहते. मागच्या 2-3 दिवसापूर्वी 28 जानेवारीला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. त्यासाठी मी त्यांना प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि दादांचं जाणं हे खूप मोठं धक्कादायक आहे पक्षासाठी आणि सामान्य जनतेसाठी. त्यामुळे सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
आता तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलाय, आम्ही सामान्य जनतेला विचारतो प्रश्न की तुमच्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत किंवा उमेदवार कसा असावा, तर त्यांच्या तोंडातलं पहिलं उत्तर असतं की उमेदवार हा सुशिक्षित असावा. मग तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण BA D.Ed झालेलं आहे आणि लोकांच्या समस्या खरंच जाणवतात. आता आम्ही गटात मी फिरते, काही काही ठिकाणी आता पाहायला मिळतंय की रस्ते अशा प्रकारचे आहेत की तिथून लोकांना जाण्या येण्यास सुद्धा त्रास होत असेल. किंवा एखादी जर माझ्या डोक्यात एक प्रश्न आला होता, सकाळी मी कासारवाडी या ठिकाणी गेले होते, अगदी उंच डोंगरावरती गाव आहे. जर एखादी गर्भवती महिला असेल आणि तिला जर अचानक वेळी जर दवाखान्यात न्यायची वेळ आली तर काय परिस्थिती आहे त्या गावची, ती खूप जवळून आम्ही सकाळी पाहिली. त्यामुळे लोकांचे प्रश्न खरंच खूप महत्वाचे आहेत आणि त्याचा विचार उमेदवारांनी केलाच पाहिजे आणि तो निष्ठेने पूर्ण केला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. आता तुम्ही सध्या गाव सांभाळताय, तुम्ही सरपंच आहे गावाच्या, गावाची जबाबदारी आहे आणि आता जिल्हा परिषद गटाची जबाबदारी तुमच्यावरती येणार आहे. आता तुम्ही निवडणूक लढवताय, लोक तुम्हाला मताद्वारे ठरवतील, परंतु कसं बघता तुम्ही याकडे?
हो.
आता एका गावाची जबाबदारी नाही, आता तुम्ही सगळ्या 20-25 गावाची जबाबदारी स्वीकारायची आहे तुम्हाला.
एकतर हे मला मिळालेलं तिकीट खूप निष्ठावंत कार्यकर्त्यांच्यासाठी असते. त्याप्रमाणे अगदी माझं वय 32 आहे. वयाच्या 32व्या वर्षी जर तुम्हाला राष्ट्रीय चिन्हावर जर निवडणूक लढवायला मिळत असेल, यापेक्षा तुमचं कोणतंच मोठं यश नाही असं मला वाटतं. आणि ही निवडणूक ही एक लोकशाही मार्गाने आम्ही लढवणार आहे. कोणत्याही म्हणजे थोडक्यात जनशक्ती आणि लोकांचा सहभाग याद्वारेच आम्ही निवडणूक लढवणार आहे.
काय प्रश्न आहे तिथल्या लोकांचे? तुम्ही आता तिथले समस्या अडचणी अनेक वर्षापासून अनुभवल्यात, जगलाय तुम्ही, काय अडचणी आहेत?
रस्ते, वीज, आरोग्य, शेतकऱ्यांचे खूप सारे प्रश्न आहेत. तालुका गाव लेवलला काम करताना तालुका आणि जिल्हा यांच्याशी समन्वय साधणं हे किती महत्वाचं आहे हे मी गेल्या 3 वर्षापासून चांगलं जाणून आहे. पण फक्त प्रशासक असल्यामुळे अशा बऱ्याचशाच लोकांच्या अडचणी आहेत की त्या आपण जिल्ह्यापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. त्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य, अध्यक्ष, सभापती असल्यानंतरच आपण ते प्रश्न त्यांच्यापर्यंत जनतेचे मांडू शकतो आणि जनतेला आपण न्याय मिळवून देऊ शकतो.
कसं बघता आता या निवडणुकीत विरोधकांचं आव्हान कसं असेल?
आम्ही काही विरोधक वगैरे मानत नाहीये. एक मिळालेल्या संधीचं सोनं करतोय आणि सोनंच करणार आहे.
तुमचा विरोधक कोण आहे?
विरोधकच नाहीयेत. विरोधक असतील ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय. फक्त कोण आपल्या उमेदवारीमुळे कुठल्याच गटातील कोणत्याच व्यक्तीला आपला त्रास होणार नाही याचा आम्ही 100% म्हणजे तयारी केलेली आहे की आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. एक लोकशाही मार्गानेच आम्ही ही निवडणूक लढणार आहे.
काय सांगाल तुम्ही, अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम करताय निष्ठेने.
हे अचानकपणे मिळाली आम्हाला उमेदवारी आहे. आम्ही विचार सुद्धा केला नव्हता की एवढ्या लहान वयात आणि एवढ्या बलाढ्य पैलवानाशी आमची कुस्ती होईल असं स्वप्न सुद्धा वाटलं नव्हतं. पण आम्हाला मिळालेल्या संधीचं नक्कीच सोनं करू आणि ही जिल्हा परिषद निवडणूक ताकदीने लढू.
काय सांगाल, म्हणजे सांगितलं यांनी की एवढ्या कमी वयात उमेदवारी मिळाली तुम्हाला.
यामध्ये सर्वात मोठं श्रेय आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब आणि माझ्या नक्कीच पतींचं आहे. कारण की आज आपण पाहतोय 70-70, 80-80 वर्ष लोकांचं वय झाले तरी पण ज्येष्ठ नेत्यांच्या किंवा पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापाशी तिकिटासाठी लोक महिना महिना, 2-2 महिने आपण रांग लावून बसलेलं पाहिलेलं आहे. आपण ऐकतोय टीव्हीवर बातम्या वगैरे, पण असं आमच्या बाबतीत म्हणजे पंचायत समितीच्या उमेदवारीबाबत आणि माझ्याही उमेदवारीबाबत असं झालं नाही. त्याच्यामुळं खरंच एकनिष्ठ राहिलेल्याचंच फळ आहे हे मी इथे सांगू इच्छिते तुम्हाला.
तुमची उमेदवारी इथल्या लोकांसाठी, जनतेसाठी किती महत्वाची आहे सांगा.
जनतेनं गेले 3 वर्ष तर अनुभवलेलं आहे. कारण आमचे पंचायत समितीचे जे सदस्य आहेत ते पण ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहतात आणि मी सरपंच म्हणून काम पाहते. आणि आदरणीय साहेबांच्यामुळं मलवडी गाणामध्ये प्रत्येक गावागावामध्ये माझ्या पतींच्यामुळं आमची बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच ओळख आहे आणि याचा फायदा ह्या इलेक्शनमध्ये आम्हाला नक्कीच होईल.
आता तुम्ही मला सांगा, निवडून आल्यानंतर पहिली 3 कामं सांगा.
पहिलं काम तर आहे महिलांचं सक्षमीकरण, कौशल्य विकास प्रशिक्षण, युवकांना रोजगार आणि पाणी, या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि शिक्षण, दर्जेदार शिक्षण. आता जिल्हा परिषद शाळा लोप पावत चाललेल्या आहेत. गटातील ज्या जिल्हा परिषद शाळेंना कशी उभारी देता येईल यासाठी 100% प्रयत्न करणार आहे.
ही निवडणूकच असते मूलभूत मुद्द्यावरती, गरजेवरती, म्हणजे आरोग्य, शिक्षण, पाणी, रस्ते. काय वाटतं याबद्दल म्हणजे? आणि ह्या मुद्द्यावरती ही निवडणूक होते का, का वेगळेच मुद्दे आहेत?
नाही, मुद्दे आता बऱ्याच ठिकाणी प्रचार चालू आहे, ऐकायला मिळते पैशाचं, निवडून आल्यानंतर एवढे पैसे देऊ, तेवढे पैसे देऊ, गावाला बक्षीस देऊ किंवा काही काही ठिकाणी दमदाटी पण होत आहेत. पण आमच्यातर्फे अशा कोणत्याच गोष्टी होत नाहीत आणि आम्हाला करायचेच नाही, कारण आम्हाला ही जी निवडणूक आहे ती फक्त आणि फक्त जनतेच्या जोरावर आणि लोकशाही मार्गानेच लढायची आहे. असं आमच्यात आतापर्यंत अनुचित प्रकार घडलेला नाही. तुम्ही आता मलवडीमध्ये फिरत आहात, तुम्ही कोणत्याही वयस्कर व्यक्तीला किंवा तरुण व्यक्तीला विचारू शकता की बाबा ह्यांच्याकडून अशा कोणत्या पद्धतीचे दमदाटीचं राजकारण होतंय का? असं आमच्यात आतापर्यंत आम्ही प्रचाराला सुरुवात केल्यापासून तर दमदाटीचे राजकारण आम्ही केलं नाही आणि करणार नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांची लोक आहोत आणि त्यांचेच विचार पुढे घेऊन चालणार आहोत.
नक्कीच. तर मंडळी, तरुण आणि सुशिक्षित उमेदवार आहेत दीपाली गणेश जगदाळे. या ताकदीनं आंधळी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधला, त्यांचं ध्येय काय, त्यांचा उद्देश काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेतलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.